मी पुलगावकर प्रवासी संघटनाद्वारे एक मे रोजी पुकारलेल्या रेल्वे रोको आंदोलनाबाबत पुलगाव पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपविभागीय अधिकारी गोकुळ पाटील व पोलीस निरीक्षक शैलेश शेळके यांच्या मार्गदर्शनामध्ये व पुलगाव रेल्वे प्रबंधक मुदलियार आणि जी आर पी एफचे सरोदे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली. यात पुलगावकर प्रवासीतर्फे आपली बाजू मांडताना पूर्व नगराध्यक्ष मनीष साहू यांनी म्हटले की आम्ही अनेक दिवसापासून रेल्वे प्रशासनासोबत पत्रव्यवहार व वाटाघाटी करूनही कोणतेही सकारात्मक निर्णय न निघाल्यामुळे नाईलाजाने एक मे रोजी पुलगावच्या जनतेने रेल रोको आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. एकोणतीस एप्रिल रोजी पुलगाव रेल्वे प्रबंधकने असे सुचवले होते की तुमच्या मागणीला सकारात्मक निर्णय होत आहे, मात्र आम्हाला दाखवलेल्या रेल्वेच्या पत्रात असे कोठेही नमूद नसल्याने जनतेचे समाधान होत नाही. उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळ पाटील यांनी सुचवले की आपण पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाला पत्र देऊन प्रयत्न करू, मात्र उपस्थित लोकांना संभ्रम असल्याने बातमी लिहेपर्यंत चर्चा सुरू होती. अश्विन शहा, Vidarbha न्यूज, पुलगाव.